आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे येथे मौज मजा करण्यासाठी आलेल्या एका कुटुंबातील दोघेजण समुद्रात पोहायला गेले असता त्यातील एकाचा बुडून मृत्यू झाला तर दुसऱ्याला वाचवण्यात यश आले आहे. जयगड पोलीस आणि ग्रामपंचायत गणपतीपुळे यांनी वारंवार सूचना देऊनही भाविक आणि पर्यटक समुद्रात पोहायला जातात आणि त्यातूनच अशा घटना घडतात असे दिसून आले आहे. गणपतीपुळे येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार भिवंडी जिल्हा ठाणे येथून गणपतीपुळे येथे प्रणाली संतोष ताजने, अभिषेक अमोल मिश्रा, विकास विजयपाल शर्मा, मंदार दीपक पाटील, निशा गुरुचरण विश्वकर्मा हे कुटुंब फिरायला आले होते. पोहण्याचा मोह आवरता आला नसल्याने अमोल गोविंद ठाकरे वय वर्ष पंचवीस राहणार भिवंडी जिल्हा ठाणे यांचा बुडून मृत्यू झाला आहे. सदरची body M T D S Ganpatipule या ठिकाणी मिळून आलेली आहे. गणपतीपुळे चौपाटीवर पण मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. श्रेणी उपनिरीक्षक Shri Sandeep Salvi, police constable Nilesh Bhagwat, police constable महिला Sayali Ghosale, police constable Rahul Ghorpade, police constable Nilesh Gurav हे या ठिकाणी मोठे मेहनत घेताना दिसून येत आहेत. परंतु भाविक आणि पर्यटक मात्र याकडे दुर्लक्ष करीत असल्याचं दिसून आले आहे. याबाबत कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी गणपतीपुळे येथून आढावा घेतला आहे.
होणार नाही. चालू केलं. रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे तीर्थक्षेत्रामध्ये कालच भांडूपमधले काही तरुण बुडाले होते आणि अजून सुद्धा एवढं क्राऊड आहे की पोलीस फाटा इतका आहे की बॅरिकेड लावलेले आहेत. त्यानंतर आपण बघू शकता समोरून मोठ्या प्रमाणात अ, या ठिकाणी क्राऊड आतमध्ये जात आहे आणि या ठिकाणी पोलीस अतिशय मोठी मेहनत घेताना दिसून येत आहेत. जीवरक्षक मोठी मेहनत घेत- अ, घेताना दिसत आहेत. त्यानंतर इथले फोटोग्राफर असतील किंवा इथले सगळेच अ, अ, व्यावसायिक असतील ते अ, यांच्या जीव वाचवण्यासाठी म्हणत मोठी मेहनत घेत असताना सुद्धा काल अशा तऱ्हेने जी लोक गेली त्यामध्ये एकाला वाचवण्यात यश आलंय आणि एक अ, अ, मरण पावलेला आहे. मात्र या ठिकाणी कुठेतरी जिल्हाधिकारी कार्यालय किंवा असेल किंवा प्रशासनाने यावर तोडगा काढण्याची गरज आहे. संदीप खानविलकर, कोकण चोवीस तास, रत्नागिरी.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.